Ahmednagar महानगरपालिकेमध्ये खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीमध्ये आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये प्रभाग क्रमांक 8 मधील दातरंगेमळा, वाघरोजा हडको, नेप्ती नाका, वारुळाचा मारुती या ठिकाणी असलेला महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे मोकाट कुत्र्यांचा. यावर शिवसेना उपशहर प्रमुख संदीप दातरंगे यांनी आवाज उठविला आहे. तसेच या प्रभागामध्ये विजेच्या अनेक कामांना दिवे नसल्याने येथे अंधाराचे देखील साम्राज्य आहे. यावर देखील त्यांनी खडाजंगी प्रश्न उपस्थित केला. प्रभाग क्रमांक 8 मध्ये मोकाट कुत्र्यांची संख्या जास्त झाली असून येथील नागरिकांना त्यांचा त्रास होत आहे. यावर लवकरात लवकर महानगरपालिकेने उपाययोजना करावी, यासाठी आज खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीमध्ये शिवसेनेचे उपशहर प्रमुख संदीप दातरंगे यांनी प्रामुख्याने लक्ष वेधले असून त्यांच्या या मागणीवर निलेश लंके यांनी या संदर्भात असलेल्या अधिकाऱ्यांची एक बैठक घेऊन तातडीने उपाययोजना करण्यात येईल असे आश्वासन दिले.
खासदार साहेब, आयुक्त साहेब, नगर शहरासह प्रभाग क्रमांक 8 मध्ये मोकाट कुत्र्यांचा गंभीर प्रश्न आहे. तर हे कधी ठेका दिलाय का? आता कोणाला काय कराय, काय केलंय आयुक्त साहेब? तुम्ही लाईट घेऊन या, आम्ही व्यवस्था करून देतो बसवायची. महानगरपालिकेचे कर्मचारी असतात.
लाईट फिटिंग तुम्ही आणा.
तुम्ही घेऊन या लाईट फिटिंग. लाईट फिटिंग तुम्ही घेऊन द्या आम्हाला, आम्ही बसून देतो.
माझ्या लक्षात आलं सगळं. आता तुमच्या दोन
मी आतापर्यंत 10 ते 15 लाईट फिटिंग आणून दिल्या आणि त्यांच्याकडून बसून घेतल्या.
बरोबर आहे.
पुऱ्यानिशी तुम्ही
हो, नाही लागली. अरे, आमच्यासारखं फोन करतो, लाईट लागत नाही. आणि तुम्ही, अरे, तुम्ही प्रत्येक 17 प्रभागात कुठल्या कुठल्या, आता तुम्ही मला एक रिपोर्ट सांगा. कुठल्या प्रभागात आता सध्याची काय परिस्थिती? कारण हे रात्रीचं तर महत्वाचं आहे ना. चोऱ्या माऱ्याचे प्रकार कशामुळे होतो तुला माहिती आहे का? मोटरसायकल जर चालले ना, हे मारवाडी होती की इथं किती महिला रोडने चालले तर आडून तिच्या गळ्यात पडलेले, किती तक्रारी घ्यायला शहरात पोलीस स्टेशन कसे हे कुठं हे करतात? ज्या भागात लाईटच नाही आपल्या बऱ्याच ठिकाणी. आता यांच्या म्हणण्यापेक्षा मी पाहिलं, मी रोडनगरमध्येच आहे, बऱ्याच ठिकाणी आपले प्रॉब्लेम आहेत. आता सध्याच्या परिस्थितीत तुम्ही 17 तुमच्या वायरमॅन लोकांकडून तुमच्या प्रभागाची काय परिस्थिती आणि काय तुम्हाला, अरे नगरसेवकांनी निवडून यायचे आणि त्यांनी लाईट आणायचे तुमच्याकडे द्यायचे का? तुमच्याकडे काय मेंटेनन्स काय सोर्स नाही काय? हा?
त्याला काय सोडायचं आपल्याला? त्याला बरोबर घेऊ ना. जिथे यांनी सांगितलं की 30 वॅटची लाईट लाईट पडत नाही, मोठा रस्ता असला तर त्याला सांगू 50 वॅटची लाईट दे. उद्या त्यांनी जर आपल्याला कॅल्क्युलेशननी सांगितलं का हे या खर्चात बसत नाही, त्याला काय वाढीव आपल्याला तरतूद करता येते का ती पाहू आपण. सगळ्या गोष्टी करू, ते एक करू. ती दुसरी गोष्ट. आणि सगळ्यात महत्त्वाचं कचरा व्यवस्थापन.
ते जे बऱ्याच ठिकाणी आता माझ्याकडे आता मेंबरने दिलं तर मंदिरासमोर सुद्धा ही परिस्थिती. आता तुम्ही मला एक 8 दिवसात बुधवारपर्यंत तुम्ही सांगितलं की प्रत्येक प्रभागात किती पोल आहे आणि त्याची काय सिच्युएशन, मंदिर किती आहे, सार्वजनिक स्थळ किती आहे, म्हणजे सगळं त्या प्रभागातले त्याची काय सिच्युएशन, किती पोल आहे, किती लाईट आहे आणि त्याची काय परिस्थिती. मग आपण काय करू, आणि जे समजा आता आपल्याकडे टोटल नगर शहरामध्ये जर एक 2000 पोल बसले, 2000 पोल आहे, 1500 थांबा 2000 पोलवर 1500 पोलवर लाईट आहे, 500 पोलवर लाईट नाही, तो डिटेल सर्वे द्या आणि ते कधी मग आपण करू शकतो. मग ती एकदा तुम्ही माझ्याकडे लेखाजोखा द्या. ज्या ठेकेदाराकडे आपण काम दिलं त्या ठेकेदाराला कशा पद्धतीने त्याची काय तुमचं टेंडर प्रोसेस काय झाली त्याची मला एक कॉपी द्या. मग आपण ते एकदा मग काय करू, संध्याकाळचं तुम्ही वेळ काढा, आयुक्त साहेब वेळ काढता, आपल्याला सुधारायचे, आपल्याला वाद नाही घालायचा, तुमच्या ॲलिगेशन नाही करायचं. प्रत्येक वेळेस राजकीय परिस्थिती बदलल्यानंतर तुम्हाला सुद्धा निर्णयाच्या प्रक्रियेतून तुम्हाला फ्लेक्झिबल व्हावं लागतं, थोडं तडजोडी.
यावेळी शहर प्रमुख संभाजी कदम, माजी महापौर अभिषेक कळमकर, माजी प्रथम महापौर भगवान फुलसौंदर, नगरसेवक बाळासाहेब बोराटे, नगरसेवक दत्ता जाधव, माजी शहर प्रमुख दिलीप सातपुते, माजी नगरसेवक दीप चव्हाण व शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.